बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाविषयी पत्रकारांसमोर बोलताना आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर तोंडसुख घेतलं. हे बोलत असताना सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्याविषयी खोचक बोलत तिच्यावर शिंतोडे उडवले होते. त्यामुळं नाराज झालेल्या सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार धस यांच्या वक्तव्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत प्रसारमाध्यमासमोर बोलताना तारतम्य बाळगायला हवे असंही त्या म्हणाल्या. प्राजक्ता माळी यांच्या विधानाचं खंडन करताना आमदार धस यांनी मी त्यांना अवमानकारक बोलणे तरी सोडा, राजकीय इव्हेंट राबवण्यासाठी कधीकधी याही येत असतात इतकंच म्हणालो, त्याचा गैरअर्थ समजून घेत असतील तर ज्यांच्या त्यांच्या मानसिकतेचा प्रश्न आहे असंही आमदार धस म्हणाले.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir Cloth Stores, Akkalkot Road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.